काही होऊ शकते आणि त्याला तुम्ही जबाबदार असणार. मग मला जे काय मनोजना बोलायचंय, manoj jarange पाटलांना मी सांगितलंय मला काय बोलायचंय त्यांच्याशी, मी चर्चे माझी चर्चा सुद्धा झालेली आहे तब्येतीच्या बाबतीत आणि त्यांनी मला शब्द सुद्धा दिलेला आहे. पण एक वर्षभरात मी दोना दोघांना जबाबदार धरतो, पहिला सरकारलाच आणि दुसरं विरोधी पक्ष त्यांच्या लोकांना सुद्धा. तुम्ही काय एकत्र येत ठरवा आणि सांगा आम्ही असं पद्धतीने आरक्षण देऊ शकतो का नाही देऊ शकत. तिकडे पलीकडे बसायचं आणि नुसतं मनोज दादा मनोज दादा मनोज दादा म्हणत बसायचं, हे काय बरोबर नाहीये. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात हे पहिल्यांदा एवढं आंदोलन होत आहे, तर कोणासाठी? स्वतःसाठी? मी मनोज जरांगेंना माझी कितीतरी वर्षापासून माझी ओळख आहे आणि मी बघितलं किती प्रामाणिक लढा असतो मनोज जरांगेंचा, प्रामाणिक लढा. आज सुद्धा याचं कारण मला मला माहित नाही, मी सहाव्यांदा सातव्यांदा त्यांना भेटायला आलोय, पूर्वी सुद्धा आलो होतो, आजही आलोय आणि उद्या सुद्धा येणार. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, या सरकारला सांगू इच्छितो की ज्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं त्यामध्ये मराठा समाजाचा सुद्धा समावेश होता. आपण जर शिवाजी महाराजांचं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो तर या मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून पूर्वी सुद्धा मी manoj jarange पाटलांच्या बरोबर होतो, आजही आहे आणि उद्या सुद्धा ठामपणाने त्यांच्या बरोबर असणार आहे. आज बऱ्याच गोष्टी मी बोलू शकतो, पण मला आज एकच लक्ष केंद्रित फोकस मला हलवायचा नाहीये आणि म्हणून मी ह्याच्यासाठी एका ठिका एका एका एक फोकस घेऊनच आलोय, तो म्हणजे त्यांची तब्येत. तब्येत व्यवस्थित असली तर आपण सगळ्या गोष्टी पुढे करू शकतो. आणि सरकारला माझी सूचना आहे की तुम्ही रिपोर्ट्स घ्या, मेडिकल रिपोर्ट्स घ्या, काय किडन्याची फंक्शनिंग आहे देव जाणे, काय लिव्हर फंक्शनिंग आहे देव जाणे, ब्लड प्रेशर ड्रॉप झालेलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.